shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्हा रुग्णालयात दिव्यांगांना प्रमाणपत्र देताना तीन सदस्यांचे मेडिकल बोर्ड व्यक्तींची तपासणी करत नाही. यातील केवळ एक तज्ज्ञ डॉक्टर तपासणी करतात व त्यावरून लगेच प्रमाणपत्र बहाल केले जाते. हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे विषय तज्ज्ञ डॉक्टरांनी जिल्ह्यात मनमानी करीत खिरापतीसारखी प्रमाणपत्र वाटल्याचा संशय आहे. नगर जिल्ह्यात अनेक धडधाकट व्यक्तींकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहेत. पद रद्द झालेल्या I S पूजा खेडकरलाही याच रुग्णालयाने ड प्रमाणपत्र दिलं. दिव्यांग घोटाळ्याचे मूळ जिल्हा रुग्णालयच असल्याचं पुराव्यात आता समोर आलंय. देशभरात बनावट सैन्य अधिकारी भरती रॅकेट चालविणाऱ्या आरोपीस अटक करण्यात आलंय. लष्कराच्या गुप्तचर विभाग आणि भिंगार कॅम्प पोलीस यांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली आहे. सत्यजित भरत कांबळे असं पकडण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. सत्यजित भरत कांबळे, बापू छबू आव्हाड, राहुल सामंत गुरव यांनी लष्कराचा गणवेश घालून संगमत करून सहा फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून अठ्ठावीस दोन हजार बावीस पर्यंत तरुणांशी संपर्क करून लष्करात भरती करण्याचा आमिष दाखवलं. त्यांच्याकडून वेगवेगळी रोख रक्कम व R T G S online स्वरूपात रक्कम घेतली. त्यांना बनावट नियुक्तीपत्र देऊन विविध प्रशिक्षण केंद्रावर प्रात्यक्षिकाला पाठवीत असल्याचं भासवीत होते. नगर आणि रस्त्यावरील खड्डे हे गेल्या अनेक वर्षापासूनचं समीकरण आहे. वर्षानुवर्षे दिल्ली गेटचे पाणी लोकांच्या अंगवळणी पडलंय. चितळे रोडवरील पूल लोकांना नवीन नाही. पाण्यातूनही नेमका खड्डा कुठे आहे हे बहुतेकांना माहीत असायचं. तेलीकुंट परिसरातील दुर्गंधीयुक्त पाण्याचे कायम गुडघ्या इतकं भिजायचे. नालेगाव तर नावाप्रमाणेच नाल्यात आहे की काय असं वाटतं. शहरातील सर्व नाल्या या भागातून पुढे सीना नदीला मिळतात म्हणून हे नाव पडलं असावे. लाल टाकी भागातील कॉडी तर सर्वसामान्यांची डोकेदुखी ठरली आहे.
शहरासह उपनगरातील विविध गणेश मंडळांनी रस्त्याच्या बाजूला तसेच चौकात गर्दीच्या ठिकाणी सभा मंडप उभारून बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली आहे. गणेश भक्त मंडळांना भेटी देत असून काही मंडळांकडून देखावे सादर करण्यात येत आहेत. देखावे पाहण्यासाठी गर्दी होत आहे, परंतु वाहने उभी करण्यासाठी वाहनतळ उपलब्ध नाही. त्यामुळे रस्त्यावर पाय ठेवायलाही जागा नाही. वाहन कुठे लावायचे असा प्रश्न निर्माण झालाय. शहरासह उपनगरात दोनशे साठ नोंदणीकृत गणेश मंडळे आहेत. अनेक ठिकाणी मंडळांनी रस्त्यावर मंडप उभारले आहेत. देखावे पाहण्यासाठी रस्त्यावर मोठी गर्दी होत आहे. नागरिक वाहनाने शहरात येतात. गर्दीतून वाहन घेऊन जाता येत नाही. कोठे उभे केले तर चोरी जाण्याची भीती असते. त्यामुळे अनेक जण दुचाकी वाहने घेऊन गर्दीत घुसतात. परिणामी अशा वाहतूक कोंडीमुळे अनेक जण देखावे पाहण्यासाठी जात नाहीत. प्रशासनाने वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी वाहनतळाची व्यवस्था करणे गरजेचे आहे, परंतु गणेशोत्सव काळात कुठलीही वाहनतळाची व्यवस्था करण्यात आलेली नाही. गामा उर्फ ओमकार भागा नगरे खून प्रकरणातील आरोपी नंदू बोराटे यास जामीन देण्यास मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने नकार दिलाय. गामा उर्फ ओमकार भागा नगरे व इतर मित्रांनी कोतवाली पोलीस ठाण्यात गणेश हुच्चे याच्या अवैध धंद्याबाबत तक्रार केल्याने कोतवाली पोलिसांनी हुच्चे याच्या अवैध धंद्यावर छापा टाकून कारवाई केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.